25 घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत. indigo ची विमानं लवकरच नवी मुंबई विमानतळावरून उड्डाण घेणार. indigo अदानी एअरपोर्ट होल्डिंग्ज लिमिटेडमध्ये उड्डाणाबाबत पहिला करार. आषाढी वारीच्या तयारीकरता मुख्यमंत्री fadnavis आंच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक. विविध पालखी सोहळ्याच्या प्रमुखांची, पोलीस महासंचालकांची बैठकीला उपस्थिती. prayagraj mahakumbhच्या धर्तीवर महिलांसाठी स्नानगृह उभारा, मुख्यमंत्री fadnavis आंचे प्रशासनाला निर्देश. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5च्या दुरवस्थेवरून मनसे आक्रमक. फलाटावर छत नसल्यानं पावसात प्रवाशांचे हाल. 4 दिवसात सुधारणा न केल्यास अधिकाऱ्यांच्या डोक्यावरचं छप्पर काढणार, मनसे नेते अविनाश जाधव यांचा इशारा. सिंहगड किल्ला उद्या पर्यटनासाठी बंद राहणार. पावसाळ्यापूर्वी वनविभाग सिंहगडचा दौरा करणार असून सुरक्षेच्या दृष्टीने करणार पाहणी. इचलकरंजीतल्या व्यंकटेश कॉलनीत 3 भटक्या कुत्र्यांचा चिमुकलीवर हल्ला. घटनेत चिमुकली गंभीर जखमी. नागरिकांकडून कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगरमधील हुडको परिसरात भरधाव कारची दुचाकीस्वाराला जोरदार धडक. अपघात होताच कार चालक घटनास्थळावरून पसार. थरारक घटनेचा सीसीटीव्ही समोर. पंतप्रधान मोदी उद्या आणि 30 तारखेला 4 राज्यांच्या दौऱ्यावर. सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेशचा दौरा करणार. परदेशी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अमेरिकेची दारं बंद. विद्यार्थी व्हिसासाठीच्या जगभरातल्या मुलाखती थांबवल्या. राष्ट्रीय सुरक्षेचं कारण देत अमेरिकेने थांबवल्या मुलाखती. या होत्या वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.